नमस्कार मित्रांनो, सध्याच्या घडीचा शाळा स्तरावरचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे निपुण महाराष्ट्र कार्यक्रम. तर मित्रांनो, या अंतर्गत आपल्याला निपुण महाराष्ट्र मोबाईल अँप जे आहे यामध्ये आपण स्तर निश्चितीची चाचणी जी आहे ती विद्यार्थ्यांची घेत आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला सत्तावीस डिसेंबर पर्यंत, बावीस ते सत्तावीस डिसेंबर पर्यंत आपल्याला ती चाचणी घ्यायची होती, परंतु आता शासनाकडून ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला आपल्या शाळेवर जर आपण एकच शिक्षक असाल किंवा आपल्याकडे जर कंत्राटी वगैरे शिक्षक असतील किंवा इतर शिक्षक असतील तर त्यांची आपण ॲपमध्ये नोंदणी कशी करायची याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि इतर ज्या काही अडचणी आहेत त्या ॲपवर त्याची सुद्धा माहिती मी आपल्याला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र मोबाईल अँप कंत्राटी व इतर शिक्षकांची ॲपमध्ये नोंदणी कशी करायची, सोबतच चाचणीसाठी शासनाकडून जी मुदतवाढ देण्यात आलेली आहे ती कधीपर्यंत असणार आहे, कशी असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, शिक्षक म्हणून आपण जेव्हा या ॲपमध्ये लॉग इन करता तेव्हा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. इथे वर बघा, इथे टीचर म्हणून ही प्रोफाईल असणार आहे आणि इथे नाव वगैरे असणार आहे, आपला शालार्थ I D आणि शाळेचं नाव असणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स येत आहे, बऱ्याच जणांचे फोन आलेले होते की सर आम्ही शाळेवर एकटा आहोत तर आपल्याला तिथे चाचणी वगैरे कशी घ्यायची आहे किंवा वर्ग असाइन कशी करायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर एकच शिक्षक असाल तर संपूर्ण वर्ग आपल्याला असाइन करून घ्यायचे आहे किंवा आपल्या शाळेवर जर कंत्राटी शिक्षक असतील तर त्यांना सुद्धा आपल्याला इथे नियुक्त करता येणार आहे. त्यांचा शालार्थ I D नसणार आहे तरी सुद्धा आपल्याला ते करता येणार आहे. तर कसं करायचं ते सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे आणि ते मित्रांनो आपल्याला मुख्याध्यापक लॉग इन वरून करावं लागणार आहे. तर मित्रांनो, आता ही टीचर प्रोफाईल आहे, आता मला मुख्याध्यापक लॉग इन करावं लागणार आहे. आता आमचे मुख्याध्यापक जरी दुसरे असले तरी पण मी माझ्या मोबाईलवरून ते लॉग इन करणार आहे. कसं तर आपल्याला त्याचा मोबाईल क्रमांक टाकून ओ टी पी मागवावा लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला लॉग इन करता येणार आहे. जर मित्रांनो आपल्या शाळेवर एखाद्या शिक्षकाला आपण काही वर्ग असाइन केलेले असतील आणि काही कारणास्तव ते बाहेर गेले असतील आणि आता चाचणी घ्यायच्या वेळी जर हजर नसतील तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांचा मोबाईल क्रमांक टाकून आपल्या मोबाईलवरून ते ॲप सुरू करायचं आहे आणि ओ टी पी मागवून घ्यायचा आहे आणि त्यांच्या नावाने जे काही वर्ग आहे त्यांची आपल्याला चाचणी जी आहे ते घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ह्या ज्या चाचण्या आहे ह्या घेता येणार आहे. जर एखादे शिक्षक गैरहजर असतील किंवा काही कारणाने जर सुट्टीवर असतील तरी पण आपल्याला ते ऍडजस्टमेंट करता येणार आहे. आता मित्रांनो, काही गोष्टी आपल्याला मुख्याध्यापक लॉग इन वरून कराव्या लागणार आहे. जसं आपल्या शाळेमध्ये जर कंत्राटी शिक्षक असतील तर त्यांना ऍड कसं करायचं त्याचा लाईव्ह डेमो मी दाखवणार आहे. त्यासाठी मला इथे मुख्याध्यापक लॉग इन जे आहे ते लॉग इन करावं लागणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याला बावीस ते सत्तावीस डिसेंबर पर्यंत या ॲपमध्ये चाचणी घ्यायची होती, परंतु आता शासनाकडून ॲपमध्ये ज्या काही अडचणी वगैरे येत आहेत त्यामुळे शासनाकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर त्यासाठी मित्रांनो ज्या काही सूचना यावर येतात त्यासाठी आपल्याला वर इथे बघा एक बेलचा आयकॉन आहे, यावर आपण क्लिक करायचं आहे. इथे नवीन नोटिफिकेशन येत असतात. तर बघा काही वेळापूर्वी हे नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे क्षेत्रीय तर शिक्षण विभागातर्फे पाठवलेल्या सूचना इथे दिसतील आणि मोबाईल सेटिंगमध्ये नोटिफिकेशन ऑन ठेवा. तर मित्रांनो संपूर्ण नोटिफिकेशन ज्या नवीन सूचना येत आहे ते इथे असणार आहे. तर बघा हे नवीन सूचना आता आलेली आहे. क्षेत्रीय अधिकारी आणि शिक्षक मित्रांना आवाहन, सर्व क्षेत्रीय अधिकारी आणि शिक्षक मित्रांना आवाहन, आपल्याला सर्वांच्या सहकार्याने निपुण चाचणीचे काम पुढील दोन दिवसात मिशन मोडवर पूर्ण करायचे आहे. ज्या शाळांचे असेसमेंट अद्याप अपूर्ण आहे त्यांची यादी तपासावी आणि त्वरित कार्यवाही करावी. आता आपल्या सर्वांनाच याची जाणीव झालेली आहे की पायाभूत साक्षरता हे आपल्या शिक्षण विभागाचे सर्वात महत्त्वाचे मिशन आहे. जर विद्यार्थ्यांचा हा पायाच पक्का नसेल तर आपण केलेले इतर सर्व प्रयत्न निष्फळ ठरतील. जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरतेत निपुण करत नाही तोपर्यंत आपल्या इतर कोणत्याही कामाला पूर्णत्व येणार नाही. हा टप्पा पूर्ण झाल्याशिवाय या अभियानाचा पुढील टप्पा सुरू करता येणार नाही, याची सर्वांनी गांभीर्याने दखल घ्यावी. आपल्या सर्वांच्या मेहनतीवर आणि सहकार्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. चला हे आव्हान स्वीकारूया आणि शंभर टक्के असेसमेंट पूर्ण करण्याच्या एकजुटीने प्रयत्न करूया. संचालक S C R T Maharashtra. तर हे जे नोटिफिकेशन आहे मित्रांनो हे आत्ता आलेलं आहे काही वेळापूर्वी. तर बघा आपल्याला इथे तारीख दिसणार आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे अकरा वाजून सत्तावीस मिनिटं, म्हणजे आत्ताचं हे नोटिफिकेशन आहे. तर मित्रांनो आपल्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर बघा ते नोटिफिकेशन जो होतं ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला दीड वाजता आलेलं होतं. तर बघा निपुण चाचणीची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर, म्हणजे सत्तावीसची आता एकतीस झालेली आहे. एकतीस तारखेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आपल्याला हे काम पूर्ण करायचं आहे. तर बघा सर्व शिक्षणाधिकारी यांना सूचित करण्यात येते की एकतीस डिसेंबर रोजी या महिन्याची निपुण चाचणी संपुष्टात येईल. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा चाचणी घेताना सी डब्ल्यू एस एन असे नोंदवण्यात आले आहे त्यांची यादी देखील जिल्हानिहाय दिली आहे. ही यादी आपण संबंधित जिल्हा आरोग्य अधिकारी यांना पाठवून विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करून घेण्यासाठी पाठपुरावा करावा. यासाठी एकतीस डिसेंबर पूर्वी सर्व विद्यार्थ्यांची निपुण चाचणी होणे गरजेचे आहे. तर हे महत्वाचं नोटिफिकेशन असणार आहे, हे मुदतवाढ असणार आहे मित्रांनो आपल्याला चाचणी घेण्यासाठी. तर काही कारणास्तव जर मित्रांनो आपल्या शाळेवरची चाचणी अजूनपर्यंत झालेली नसेल तर आपल्याला ही चाचणी जी आहे ते एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण करून घ्यायची आहे. तर बघा मी आता बॅक जातो आणि आता आपल्याला आपल्या शाळेमध्ये जर कंत्राटी शिक्षक असतील तर त्यांना ऍड कसं करायचं याचा लाईव्ह डेमो मी दाखवणार आहे दाखवणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो मला ही जी प्रोफाईल आहे टीचरची आहे, मला मुख्याध्यापक प्रोफाईल इथे लॉग इन करावं लागणार आहे आणि त्यासाठी मला आता इथून लॉग आउट व्हावं लागणार आहे. तर बघा मी आता इथून लॉग आउट होतो आणि इथे मुख्याध्यापक प्रोफाईल जे आहे त्याने इथे लॉग इन व्हावं लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो मला काय करावं लागणार आहे, माझ्या मोबाईलवरून जर करायचं असेल तर आमचे जे मुख्याध्यापक आहे त्यांचा मोबाईल क्रमांक मला इथे टाकावा लागणार आहे आणि त्यांच्याकडून ओ टी पी घेऊन तिथे ओ टी पी तिथे टाकून नंतर लॉग इन करावं लागणार आहे. अगदी सहजपणे ते होणार आहे. आपल्या शाळेवर जर इतर शिक्षक कुठे गेलेले असतील, ज्यांना वर्ग असाइन केलेले आहे आणि वेळेवर जर ते सुट्टीवर वगैरे असतील तर आपल्याला सुद्धा याच पद्धतीने ते सर्व काम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, आता इथे मी आमचे जे मुख्याध्यापक आहे त्यांचं लॉग इन करून घेतलेलं आहे आणि माझ्या मोबाईलवर त्यांच्याकडून ओ टी पी घेऊन ते लॉग इन मी करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या शाळेतील जर काही शिक्षक जर वेळेवर सुट्टीवर गेलेले असतील किंवा काही प्रॉब्लेम झालेला असेल तर आपल्याला त्यांच्याकडून ओ टी पी घेऊन ते ॲप सुरू करायचं आहे व ही चाचणी घ्यायची आहे. तर एच एम लॉग इन वरून मित्रांनो बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करता येणार आहे. जसं आपल्याला शिक्षक वगैरे जर जोडायचे असतील तर आपल्याला ते एच एम लॉग इन वरून करायचं आहे. तर बघा, आता मी एच एम लॉग इन केलेलं आहे. आता इथे बघा काही नवीन टॅब आपल्याला दिसणार आहे. जसं शाळेची माहिती आहे, माझ्या शाळेतील शिक्षक म्हणून आहे, वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करा, शाळेचे विश्लेषण पहा, विद्यार्थी निहाय चाचणीचे अहवाल आणि ए आय द्वारे वाचन. तर ह्या या ज्या नवीन टॅब आहे मित्रांनो, यामध्ये माझ्या शाळेचे शिक्षक, शाळेची माहिती आणि वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करा. तर यामध्ये बघा, आता आपण सुरुवातीला इथे आपल्याला सहा उ जो प्रमाणपत्र होतं ते भरून आपल्याला सर्व शिक्षकांना आपण वर्ग वगैरे वाटप केले. परंतु काही शाळेमध्ये मित्रांनो एकच शिक्षक आहे आणि काही शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक आहे. तर इथे आपल्याला मित्रांनो शिक्षकांना जो शालार्थ I D आहे त्यावरूनच आपल्याला ते शिक्षक वगैरे जोडता येत होते. परंतु आता आपल्याला जर आपल्याकडे कंत्राटी शिक्षक असतील किंवा इतर कोणते शिक्षक असतील तर त्यांना सुद्धा जोडता येणार आहे. तर त्यासाठी बघा मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला माझ्या शाळेतील शिक्षक हे जे आहे त्या यामध्ये जावं लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपण हे सर्व काम जे आहे हे एच एम लॉग इन वरून आपल्याला करायचं आहे. तर बघा, माझ्या शाळेतील शिक्षक यावर मित्रांनो आपण गेल्यानंतर इथे आपल्याला आपल्या शाळेतील जे काही शिक्षक असणार आहे ते अशा पद्धतीने दिसणार आहे. तर आपल्याला पाहून घ्यायचं आहे आपल्या शाळेतील जे काही शिक्षक आहे, जे रेग्युलर शिक्षक आहे मित्रांनो, ज्यांचे शालार्थ I D वगैरे आहे ते शिक्षक आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर इथे वर एक टॅब दिसणार आहे मित्रांनो आपल्याला, बघा नवीन शिक्षक नोंदणी करा म्हणून. तर यामध्ये जर आपण क्लिक केलं तर इथे बघा आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे, शालार्थ सेवार्थ I D आणि इतर शिक्षक म्हणून. तर आपल्याकडे जर रेग्युलर शिक्षक असतील आपले नियमित शिक्षक, तर त्यांचा शालार्थ I D टाकून आपल्याला तिथे त्यांना सर्च करून तिथे ऍड करता येणार आहे. परंतु जर आपल्याकडे कंत्राटी शिक्षक असतील आणि आता आपल्याला चाचणी घेण्यासाठी शिक्षक कमी पडत आहे आणि आपल्याकडे रेग्युलर शिक्षक नाही आहे आणि कंत्राटी शिक्षक आहे तर त्यांना आपल्याला जोडता येणार आहे. तर कसं बघा, इथे इतर शिक्षक यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. इथे आपल्याला इतर शिक्षक मध्ये त्या संबंधित शिक्षकाचं इथे नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचं मधलं नाव, आडनाव, म्हणजे पूर्ण नाव इथे येणार आहे त्यांचं, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव. त्यानंतर त्यांचा मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा रेग्युलर सुरू असलेला. त्यानंतर आपल्या शाळेतील नियुक्तीचा दिनांक निवडा, यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो कंत्राटी शिक्षक जर असतील तर त्यांच्याकडे सुद्धा एक आदेश आहे पंचायत समितीचा. त्या पंचायत समितीच्या आदेशातील जो काही नियुक्तीचा दिनांक असेल तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या शाळेतील नियुक्त आपल्या शाळेत नियुक्त झाल्याचे पत्र अपलोड करा. तर इथे मित्रांनो त्यांच्याकडे जो काही तो आदेश असणार आहे तो आदेश आपल्याला तिथे त्याचा फोटो काढायचा आहे, त्याची पीडीएफ तयार करायची आणि ते अपलोड करायचं आहे. दोनशे पन्नास केबी त्याची साईज ठेवायची आहे आणि ते पत्र अगदी सहजपणे तिथे अपलोड होणार आहे. तर माझ्या शाळेवर कुठलाही कंत्राटी शिक्षक वगैरे नाही, त्यामुळे मी हे करून दाखवणार नाही, परंतु आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो हे जोडता येणार आहे. आपल्याला फक्त त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे, मोबाईल क्रमांक टाकायचा, नियुक्तीचा दिनांक आणि त्यांचं जे पत्र असणार आहे ते अपलोड करायचं आहे आणि नोंद करा हे जे बटन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जे नवीन शिक्षक असणार आहे किंवा कंत्राटी शिक्षक असणार आहे, इतर शिक्षक, त्यांना जोडता येणार आहे. आणि रेग्युलर शिक्षक कसे जोडायचे ते आपल्याला माहितच आहे. आपण जर शालार्थ I D इथे टाकला, इथे शालार्थ I D टाकायचा आहे आणि इथे सर्चवर क्लिक केल्याबरोबर ते सर्व माहिती त्या संबंधित शिक्षकाची येणार आहे आणि ते आपल्याला जोडता येणार आहे. तर मित्रांनो बऱ्याच शाळेमध्ये अजूनपर्यंत काही शिक्षक जे आहे, एक शिक्षकी शाळा आहे किंवा तिथे मग जर कंत्राटी शिक्षक असतील तर त्यांना आपल्याला इथे जोडून ते चाचणीचं काम जे आहे ते पूर्ण करता येणार आहे. तर मित्रांनो या ॲपमध्ये ज्या काही समस्या आहे त्या समस्याची संपूर्ण चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेली आहे. जर आपण एकटे असाल तर आपल्याला सर्व वर्ग असाइन करून घ्यायचे आहे. त्यासाठी काय करायचं आहे ते माहितच आहे आपल्याला. शालार्थमध्ये आपला तो नंबर अपडेट असला पाहिजे, बहुतेक जणांचे नंबर अपडेट आहे. त्यानंतर आपल्याला सहा उ हा हा जो प्रमाणपत्र आहे ते अपलोड करायचं आहे आणि त्यानंतर वर्ग असाइन करून घ्यायचे आहे. महत्त्वाचं मित्रांनो आता आपल्याला हे जे काम आहे एकतीस डिसेंबर पर्यंत पूर्ण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे, सत्तावीस तारखेपर्यंत होती, परंतु आता एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्याला ती मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर कोणत्याही परिस्थितीत मित्रांनो आपल्याला एकतीस तारखेपर्यंत हे जे संपूर्ण चाचणी आहे, हे चाचणीचं काम आहे, हे पूर्ण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुढच्या महिन्याची चाचणी पुन्हा आपल्याला घेण्याचं आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतली. मित्रांनो काही गोष्टी यामध्ये शिक्षक प्रोफाईलमधून करता येत नाही, त्या मुख्याध्यापक प्रोफाईलवरून करता येतात, तर त्यावर आपल्याला सुद्धा जाता येणार आहे. कसं जायचं ते मी आपल्याला सांगितलेलं आहे. किंवा आपल्या शाळेतील जर काही शिक्षक असाइन वर्ग असाइन झालेले जर वेळेवर कुठे बाहेर गेले असतील, सुट्टीवर गेलेले असतील, तर त्यांची सुद्धा चाचणी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने त्यांच्याकडून आपल्याला ओ टी पी घेऊन त्यांचा तो ॲपमध्ये त्यांच्या मोबाईलवरून तो ॲप आपल्याला ओपन करायचा आहे आणि त्यांचे वर्ग आपल्याला ते चाचणी घेऊन घ्यायची आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, निपुण महाराष्ट्र मोबाईल अँप जे आहे या ॲपची बहुतेक संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.